राज्यातील कांदा धोरण ठरवण्यासाठी आणि त्यासाठी उपाययोजना सुचवण्यासाठी जी आहे ती महत्त्वाची बैठक जी आहे ती PASHA PATEL यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यातील कृषी पणन महामंडळ या ठिकाणी जी आहे ती संपन्न झालेली आहे. आपल्यासोबत या समितीचे अध्यक्ष PASHA PATEL आहेत. आपण जवळपास तीन तासापासून ही बैठक घेता, या बैठकीमध्ये कोणकोणते मुद्दे चर्चेले गेले?
विषय असा आहे की महाराष्ट्र शासनाने कांद्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये स्थिरता यावी, खाणाराही रडू नये आणि खाऊ घालणाराही रडू नये आणि विकणारा बी रडू नये, अशा पद्धतीनं धोरण सरकारचं असलं पाहिजे आणि शेतकऱ्याचं उत्पन्नसुद्धा वाढलं पाहिजे, पिकवणारा माणूस सुखी व्हायला पाहिजे. आणि आता जे काही कांद्यामध्ये दरामध्ये जे चढ उतार होतात ते कुठेतरी थांबून ह्याच्यामध्ये स्थैर्य येण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यासाठी शिफारस करण्यासाठी या सगळ्या गोष्टीची माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावळ साहेबांनी कमिटी स्थापन केलेली आहे. आणि आम्ही सगळ्या क्षेत्रातले जे तज्ज्ञ मंडळी आहेत कांद्याशी संबंधित त्या सगळ्यांना एकत्र घेऊन काय काय केलं तर कांद्याच्या शेतकऱ्यांना बरे दिवस येतील या संदर्भामध्ये आज आम्ही तीन तास, जवळपास तीन तास, याच्या आधी बी दोन तीन तास बसलो होतो मी, आजही दोन तीन तास आम्ही बसलो होतो. आणि याच्या संदर्भामध्ये मग ज्या काही सूचना आलेत, थोडक्यात कांदा हे नाशवंत आहे, मग हे जास्त दिवस टिकलं, ह्याचं जर भंडारण क्षमता जर वाढली तर बरेच प्रश्न मिटू शकतात. मग ते भंडारण व्यवस्था वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, कुठल्या टेक्नॉलॉजीचा उपयोग केला पाहिजे, तर देशभरामध्ये या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या कंपन्या, संस्था, शास्त्रज्ञ या सगळ्याची एक आम्ही टीम तयार केली आणि त्या टीममध्ये त्या टीमला एक काम सांगितलेलं आहे की कुठली टेक्नॉलॉजी ही आपल्या राज्यासाठी फायद्याची होईल त्या संदर्भामध्ये विचार करावा. आयात निर्यातीमध्ये सगळ्यात मोठं खेळ दडलेलं आहे, मग कुठल्या वेळेस निर्यात व्हावं, कुठल्या वेळेस आयात बंदी व्हावी, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे केंद्र सरकार करत असतं, तरी पण आपल्या राज्यातल्या शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं हे निर्णय चांगले कसे व्हावे या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही एक कमिटी स्थापन केलेली आहे. त्याचबरोबर कांदा आणि बटाटा, खरं तर चर्चा अशी आहे की आठ महिने कांदा येतो आणि चारच महिने बटाटा येतो, पण आता बटाट्याचा प्रश्न एकही शिल्लक राहिलेले नाही, सगळे प्रश्न मिटलेले आहेत. मग जे प्रश्न बटाट्यातले मिटलेले आहेत ते कांद्यात का मिटले नाहीत, तर आत्तापर्यंतचं धोरण हे बटाटा समोर ठेवून केलेलं असल्यामुळं कांद्याचे प्रश्न मिटले नाहीत. मग जे धोरण आत्तापर्यंत बटाट्याचं झालेलं आहे त्याच पद्धतीनं जर ते कांद्यावर आणलं तर कांदासुद्धा बटाट्यासारखं स्थिर होईल. त्यासाठी काय केलं पाहिजे, त्यासाठी आम्ही एक उपसमिती तयार केली आणि त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही हे चालू आहे, म्हणजे अभ्यास करून शिफारस करायचं ठरवलं आहे. त्याचबरोबर काढणीमध्ये सुद्धा लागवडीमध्ये जसे काही प्रॉब्लेम आहे तसं काढणीमध्ये सुद्धा नुकसान होऊ शकतं कांद्यामध्ये. मग काढणी मध्ये काय तंत्रज्ञान वापरलं पाहिजे किंवा उत्पादकता वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे याही संदर्भामध्ये आम्ही कमिटी स्थापन केलेली आहे. त्याचबरोबर केंद्र सरकार नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी करत असतं. मग कांदा खरेदी करत असताना ते शेतकऱ्याच्या हिताचं आहे का नाही हेही बघितलं गेलं पाहिजे. आणि केंद्र सरकारच्या बाजार हस्तक्षेप योजनेमध्ये जे काही खरेदी होती ती शेतकऱ्याच्या फायद्याची होण्यासाठी काय केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आम्ही विचार करणार आहे. त्याचबरोबर कांद्याचा उत्पादन खर्च हे सगळ्यात मोठं कळीचा मुद्दा आहे आणि म्हणून कांद्याचा उत्पादन खर्च ज्या पद्धतीनं काढला जातो, आता महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी कांद्याचं उत्पादन खर्च काढलं जातं. एक तर कांदा लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर आणि दुसरं म्हणजे राहुरी कृषी विद्यापीठामध्ये. तर या दोन्ही ठिकाणच्या शास्त्रज्ञाबरोबर आणि शेतकऱ्यांबरोबर एक मिटिंग करायची आणि आत्ता जो उत्पादन खर्च काढला जातो तो योग्य आहे का नाही, अजून त्याच्यामध्ये काही सुधारणा व्हायला पाहिजे का, का तर एकदा एक लाईन ठरले असल्यामुळे डेड लाईन ठरल्याशिवाय काय द्यायचं आणि काय द्यायचं, कमी मिळाले का जास्त मिळाले हे कधी ठरणार आहे, त्याला एक रेखा तयार व्हायला पाहिजे आणि ती जी रेखा आहे ती उत्पादन खर्चाची आहे. त्याच्यामुळे योग्य उत्पादन खर्च कशा पद्धतीनं काढता येऊ शकते, काढला जावा आणि कसं काढलं जातं आणि त्याच्यामध्ये काय सुधारणा केली पाहिजे त्यासाठी सुद्धा आम्ही एक आता एक कमिटी स्थापन केली आहे. त्याच्यामुळं उत्पादन खर्चाचा सुद्धा सुद्धा विषय आम्ही मिटवणार आहे. त्याच्यामुळं हे सांगायचं तात्पर्य असं की कांद्याशी संबंधित जगात किती देशात कांदा तयार होतो, कुठल्या कुठल्या देशामध्ये कांदा लागवड होते, भारतातला कांदा कुठल्या कुठल्या देशामध्ये खाल्ला जातो, भारतातले लोक जगात कुठल्या कुठल्या देशामध्ये आहेत, ते तिथं स्थ स्थलांतरित झालेले लोक कांदा खाता, भारतातलाच कांदा खातात खाता बारसही कांदा होऊ लागलेला आहे. आपल्या काही धोरणामुळं इतर देशामध्ये कांद्याचं पीक वाढले, खरं आहे का खोटं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि हे खूप मोठं व्यापक अभ्यास आहे. का तर हे फक्त जरी आपण पुण्यात बसलेलो असलो तर पूर्ण जगाकडे ह्याचं जग जगाचा अभ्यास करावा लागणार आहे, तेव्हा कुठं महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचे प्रश्न मिटणार नाहीत. आणि हे प्रश्न मिटवण्यासाठी आम्ही ह्या कमिटीचं रूपरेषा तयार केलेली आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही लवकरच सरकारला ज्या काही आमच्या शिफारशी आहेत त्या आम्ही शिफारशी देऊ.
आपण सातत्याने बघतोय की मागच्या दहा वर्षामध्ये कांद्याच्या दरामध्ये जे चढ उतार आहेत त्या संदर्भामध्ये तुम्ही काही शिफारसी करणार आहात?
प्रश्नच नाही, तुम्हाला सांगितलं ना मी कांद्यामध्ये सुद्धा की कशामुळं ह्या बघा गंमत अशी आहे की खऱ्या अर्थानं सुरेश प्रभू साहेब वाणिज्य मंत्री असताना त्यांनी जे एक निर्णय केलेला होता तो निर्णय असा होता की माणसाने आयात निर्यात, कांद्याच्या आयात निर्यातीचं धोरण हे माणसाने करता कामा नये, हे कॉम्प्युटरने केलं पाहिजे. एका वेगळ्या एक एका किमतीपर्यंत जर समजा कांद्याचे दर देशांतर्गत बाजारपेठेमध्ये असतील तर निर्यात बंदी करायचं काही कारण नाही. परंतु जर त्या किमतीच्या वर जर गेले तर मग आपोआपच किम बाजारातली किंमत वाढली की आपोआपच निर्यातीचा प्रश्न घ्यायला पाहिजे. परंतु अशी कुठलीही गोष्ट नसताना निर्णय करणे हे सुद्धा चुकीचं आहे ना. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं काय आहे की आता एक गोष्ट पक्की लक्षात आलेली आहे की आत्तापर्यंत आमच्याकडे लागवड किती होती हेच आम्हाला म्हणजे जे डाटा पाहिजे ना, लागवडीचा डाटा पाहिजे, उत्पादकतेचा डाटा पाहिजे, ते डाटा व्यवस्थित नसल्यामुळं सुद्धा बरेच निर्णय आमचे चुकतात. आणि म्हणून आमच्याकडं आता ॲक्युरेसी, अचूकता, लागवडीची अचूकता आणि उत्पादकतेची अचूकता जर एकदा आली तर आम्हाला लागणार आहे किती आणि येणार आहे किती ह्याचं ताळमेळ एकदा घडलं तर आपोआपच बाजारातल्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला नियंत्रण करता येऊ शकतं. आणि ती गोष्ट आणण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे त्याच्या संदर्भामध्ये शिफारसी आम्ही करणार.
अ, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जे नुकसान होतं त्या नुकसानासंदर्भामध्ये काही शिफारसी आहेत?
प्रश्नच नाही. म्हणजे काढणी पश्चात नंतर सुद्धा, काढणी पश्चात नंतर सुद्धा नुकसान होऊ शकते, लागवडीमध्ये सुद्धा होऊ शकते, उत्पादकतेमध्ये सुद्धा नुकसान होतं. ह्या सगळ्या गोष्टीचा आम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि कांदा साठवणूक केल्यानंतर सुद्धा त्याच्यामधनामध्ये वेस्ट लॉट, त्याचं लॉस किती येते वेटमध्ये ते सुद्धा आम्हाला बघायचं. म्हणजे नुकसान म्हणजे सर्व अर्थानं नुकसान आम्ही काय होते बघणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयात निर्यातीच्या धोरणाचा परिणाम गेल्या दहा वर्षामध्ये फक्त दोनदा लोकांना फायदा झाला आणि आठ वेळेस नुकसान झालं असं सगळे रिपोर्टमधून येऊ लागलेलं आहे. तर नेमकं कोण्या वेळेस काय निर्णय झाले तर ते कारण ते निर्णय करणारा निर्णय करताना काय फिडिंग झालेली आहे ते सुद्धा आम्हाला शोधायचं आणि ते पुन्हा तशा पद्धतीची फिडिंग होऊ नये सरकारला ते सुद्धा आम्ही बघणार आणि तशा शिफारसी आम्ही करणार आहे.
ज्यावेळेस निर्यातीची मागणी वाढते त्यावेळेस कुठेतरी कांदा आपण बाहेर निर्यात बंद करत असतो.
मी काय म्हणतो तुम्हाला, असं ते बोलाबोलीनं होत नसते, कुठंतरी कागद आल्यानंतर ते निर्णय होत असतो आणि बाजारातले दर त्याला सांगत असतात. आणि म्हणून बाजारामध्ये जी चलबिचल होते ना ते सुद्धा आकडेवारीवरच होत आहे. आणि मग ती आकडेवारी अचूक जर असली डिमांड आणि सप्लायची तर ह्या गोष्टी होत नसतात. म्हणून डिमांड आणि सप्लाय या दोन्ही गोष्टीच्या संदर्भामध्ये अचूकता आणण्याच्या दृष्टीनं काय केलं पाहिजे ह्याची शिफारस आम्हाला करायची.
म्हणजे बाजारपेठेमध्ये सुद्धा पारदर्शकता आणण्यासाठी तुम्ही काही शिफारसी करणार आहात का? मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघतोय की कुठं काळा व्यापार झाल्यामुळे सुद्धा कांद्याचे भाव वाढतात, या संदर्भामध्ये तुम्ही काही करणार आहात?
बरोबर आहे ना की एकदा कांदा निघाल्यानंतर ते कांदा नेमकं विकत कोण घेऊ लागले आणि कुठं साठवणूक करायला लागले ती दिशा जरी कळली तरी त्याच्यामध्ये काय गडबड्या होऊ लागले ते सुद्धा कळते. आणि त्याच्यामुळं त्याच्यातसुद्धा नवीन टेक्नॉलॉजीनुसार हे कांदा चाललंय कुठं हे सुद्धा ट्रेकिंग करायचा विचार करावा लागणार आणि ते जर झालं तरी सुद्धा हे सगळे उपद्व्याप बंद होतील.
राज्य आणि केंद्र सरकारमध्ये काही समन्वय, कांद्याच्या संदर्भामध्ये काही समन्वय साधण्यासाठी काही शिफारसी आहेत?
प्रश्नच नाही. कांद्याचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर नुसतं फक्त महाराष्ट्रापुरतं निर्यात करून जमत म्हणजे निर्णय करून जमत नाही. महाराष्ट्र सरकारने केलेले निर्णय हे केंद्राला कळवून त्याच्यावर केंद्राची अंमलबजावणी झाली तरच आपला प्रश्न मिटणार आहे. नाहीतर आपण एक करतोय आणि केंद्र शेवटी निर्णय तर दिल्लीतच होत असतात, निर्णय काही महाराष्ट्रात होत नाही. त्याच्यामुळं केंद्र सरकारने महाराष्ट्रातले शेतकरी वाचावं असे निर्णय केले पाहिजे, याच्या संदर्भातले शिफारशी आम्हाला करायचे आहेत.
आता या ज्या तुम्ही शिफारसी करणार आहात त्या कधीपर्यंत राज्य सरकारपर्यंत देणार आहात आणि त्याची अंमलबजावणी प्रत्यक्षात कधी येणार आहे?
हे बघा, पहिलं आमच्या कमिटीचं कार्यकाळ सहा महिन्याचं होतं, आता ते दीड महिन्यावर आलेलं आहे. पण दीड महिन्यात काही हे काम पूर्ण होईल असं वाटत नाही, परंतु आम्ही लवकरात लवकर जेवढ्या लवकर होता होईल तेवढं आम्ही शिफारशी करू.
हे होते या समितीचे अध्यक्ष PASHA PATEL. त्यांनी कांदा संदर्भामध्ये आता नुकतीच जी आहे ती महत्त्वाची बैठक घेतलेली आहे आणि या समितीचा जो अहवाल आहे तो राज्य सरकारकडे ते देणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.